दोन चार गोष्टींचा खुलासा करेल. खरं आज बोलायला सगळ्या गोष्टी खूप सोप्या असतात, असं झालं तसं झालं, पण निधी कधी वाढला सरकारचा? रासायनिक नगरपालिकेने काही केलंच नाही. सगळ्यात पहिले ऑटोमॅटिक वॉटर सप्लाय स्कीम महाराष्ट्रात वैजापूर नगरपालिकेने आणलेली. डब्ल्यू टी पी प्लांट आहे, ऑटोमॅटिक आहे, आता पण चालू आहे. लोक बोलत राहतात, काही ना काही आरोप करत राहतात. आज आहे उद्घाटन प्रसंगी आरोप प्रत्यारोप करायला आम्ही आलेलो नाही इथे. तर रस्ते काही आम्ही केले नाही असं नाही. आज पण वैजापूर शहरात या मागच्या पाच वर्षात सत्तर टक्के रोड आमच्याच काळात झालेले आहे. याच्या पहिले कधी मी आलो कॉलनीत नारळ फोडायला? दाने पाटील, हा तुमचं डांबरीकरण कोणी केलं होतं पहिले? नाल्या कोणी केल्या? अंडरग्राऊंड कोणी केलं? याच्या पहिले कधी नारळ तरी फोडले का आपण? पण आता दिखावाचा जमाना हो गया अखिल भाई. शिक्षक कॉलनी येथील कॉन्क्रिटीकरण, श्रमिक नगरचं परवाच आपण तिथे श्रीफळ अर्पण करून उद्घाटन केलं व आज जैन कॉलनी ते संतोषी माता नगर ॲप्रोच रोडचं कॉन्क्रिटीकरण ह्या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक अखिलभाई, सी ओ साहेब, दशरथांना, ज्ञानेश्वरांना, आमचे प्रसन्नाना कांगळे, उल्हास भाऊ ठोंबरे, आमचे वाघताई, आमचे मंडळाचे अध्यक्ष सुरेश राऊत, तांबेताई, इंगेताई, आमच्या प पवारताई, संदीप ठोंबरे, आमचे मित्र गोकुळ भुजबळ, विशाल संचेती, दिनेश राजपूत, गणेश खैरे, राजेश गायकवाड, शेख रियाज उर्फ गब्बू सेठ, शैलेश पोंदे, किरण व्यवहारे, विनोद राजपूत, प्रेम राजपूत, रवी पगारे, पगार सर, आमचे दुसरे मित्र सोनू राजपूत, आमचे गौरव दोडे, जितू पवार, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मधुकर भाऊ, तुमचं नाव विसरलो मी, सी ओ साहेब उपस्थित, आमचे सुरेश तांबे, सर्वच उपस्थित आदरणीय आमचे जवाहर साहेब कोठारी, या कॉलनीतले सर्वात ज्येष्ठ आमचे दाने पाटील, सर्वच उपस्थित माझे बंधू भगिनींनो, वेळ खूप झालेली आहे, जास्त वेळ मी घेणार नाही. दोन चार गोष्टींचा खुलासा करेल. खरं म्हणजे तुमच्यापेक्षा पगार सर श्रमिक नगरवाल्यांना जास्त हाल झाले, तुम्हाला तरी कॉन्क्रीट होते आणि चव्हाण साहेब हे कॉन्क्रीट पण मीच केलेलं आहे. मला आठवतं इथे तीन चारला पहिले दोन तीन घरं झालते, तुमचंच पहिले झालतं ना पगार सरचं झालतं पहिले, कुलकर्णी साहेब अजून महाजनचं झालतं मला.
ते दोन तीन घर झाले. ते सगळ्यात पहिले पाईपलाईनची, असं वाघ काकूनी सांगितलं, पाईपलाईनची सगळ्यात पहिले समस्या आपणच त्यावेळेस हॉल केली होती, सॉल्व्ह केली होती. परत खडीकरण पण केलं होतं. मग नंतरच्या काळात कॉन्क्रीट पण केलं. कॉन्क्रीट कसं केलं चव्हाण मामाला चांगलं माहीत आहे, कारण की आपण बघतो का दोन हजार पासून नगरपालिका असली तरी त्यावेळेस काय होतं, आता सीओ साहेब इथे उपस्थित होते, निधी निधीची त्यावेळेस खूप कमतरता राहायची, निधी कमी यायचो. पण त्या निधीत पण कसं काम करायचं, कारण की मी बघतो का जेव्हा मी पहिल्यांदा नगराध्यक्ष झालो फक्त नऊशे साठ कनेक्शन होते वैजापूर शहराचे वॉटरचे, आज पंधरा हजार झाले पंचवीस वर्षात. म्हणजे शहर पण जे वाढलं चार पाच नंतर एवढ्या झपाट्याने शहरीकरण झालं, पण त्यावेळेस निधी नव्हता. जेव्हा जीएसटी चालू झालं त्याच्यानंतर निधी येऊ लागला. आज बोलायला सगळ्या गोष्टी खूप सोप्या असतात, असं झालं तसं झालं, पण निधी कधी वाढला सरकारचा? रासायनिक नगरपालिकेने काही केलंच नाही. सगळ्यात पहिले ऑटोमॅटिक वॉटर सप्लाय स्कीम महाराष्ट्रात वैजापूर नगरपालिकेने आणलेली. आणि वॉटर सप्लायचे जे एस टी पी प्लॅन्ट, आपल्या डब्ल्यू टी पी प्लॅन्ट आहे, ऑटोमॅटिक आहे, आता पण चालू आहे. लोक बोलत राहतात, काही ना काही आरोप करत राहतात. आज आहे उद्घाटन प्रसंग आहे, आरोप प्रत्यारोप करायला आम्ही आलेलो नाही इथे, पण काही गोष्टींचा खुलासा करावा लागतं. आम्ही जेव्हा होतो आमच्या कामाची क्वालिटी आता पण बघा, हे किती वर्ष झाले रस्त्याला, हे फुटलं कशामुळे? ड्रेनेजमुळे. एक खपली तरी उड उडाली का? का रस्ते काही आम्ही केले नाही असं नाही. आज पण वैजापूर शहरात या मागच्या पाच वर्षात सत्तर टक्के रोड आमच्याच काळात झालेले आहे. पण आम्ही लोकार्पण लोकार्पण, आता आमचा मित्र दिनेश बोल रहा, मला आवडत नाही सर. याच्या पहिले कधी मी आलो कॉलनीत नारळ फोडायला, दाने पाटील, हा तुमचं डांबरीकरण कोणी केलं होतं पहिले, नाल्या कोणी केल्या, अंडरग्राऊंड कोणी केलं, याच्या पहिले कधी नारळ तरी फोडले का आपण? पण आता दिखावाचा जमाना हो गया है अखिल भाई, इसलिए अब सब, मुझे तो अभी भी नहीं ये होता, लेकिन अभी ये सब अपने यंग नगर सेवक सुनते नहीं. उल्हास भाऊ करा करा, आपण पण चालू करून दिला आता रोज आपले पण राहतील. आता काही भाजपतर्फे का आपल्या नगरपालिकेने काहीच केलं नाही असं नाही. पंधरा वर्षात दशक्रिया विधीचे घाट, ती जागा आम्ही कशी आणली आम्हाला आमचं माहिती आहे. शासनाकडून परत जागा आणली. हरिभाऊ नागने कोणतरी बोललं मध्ये एक भाषणात का दशक्रियेचं विजन होतं का, सगळ्यात पहिले दोन हजार चारला दशक्रिया घाट आपणच बांधलेला आहे. कुठे? स्मशानभूमीच्या बाजूला अजून पण बिल्डिंग आहे. सुरेश भाऊ बरोबर आहे की नाही?
दोन हजार सातची आपली वॉटर स्कीम आहे, वीस वर्षानंतर ते तेवढे कनेक्शन वाढले ना. आज गाव कुठे होतं? पाच दहा वर्षापूर्वी इथे यायला भीती वाटायची, बरोबर आहे का नाही पगार? शांतीलाल पोपटलालच्या मळ्यात लोक यायला घाबरायचे, आज तिथपर्यंत गेला. आता कुठे जैन कॉलनी, कुठे गाव वाढलं. सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतं. एक नागरिक सुविधा द्यायच्या असल्या तर सगळ्याच काही होत नाही. सगळ्या गोष्टी काही पहिले पंधरा वीस वर्ष कोणी काही केलं नाही असं गोष्ट नाही. सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहे या शहराच्या विकासाकरता. असंच सरकार आम्हाला संत गाडगे अभियानपासून सगळ्या अभियानात सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. त्याच्यात कधी वैजापूर शहराच्या विकासामध्ये आम्ही कधीच राजकारण केलं नाही. मागच्या पाच वर्ष दुसऱ्या नगरपालिकेत बघा, एनओसी देत नाही, दुसऱ्यांनी निधी आणले तर आम्ही स्वतःहून टेंडर करून निधी दिल्या इथे. आता जेवढे प्रस्ताव आहे, आज पण जे काम चालू आहे सगळे आमच्याच काळातले प्रस्ताव आहे. असं नाही पण आम्हाला कसं बोलायचं हे करायचं, माझं पहिल्यापासून सगळ्यांना माहिती आहे. इथे बसलेले सगळे जे कॉलनीचे रहिवासी सगळ्यांना माहिती आहे. कधी पण कोण पण काम घेऊन आलंय, लाईटची व्यवस्था असो, हे व्यवस्था असो, सगळं नगरपालिकेनेच केलेलं आहे. आज पण जे तुमची समस्या होती, जे पगार सरांनी सांगितलं का ओपन स्पेसचे, मी सीओ साहेबांना विनंती करेल इथे ज्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते तेवढं बघून घ्यावं. इथे आमचे ओडसीआर शंकर जोरे पण बसलेले, ते बाजूचं पण लेआउट मधले ह्या ह्याच्यात रोड आहे. आमचे दर्शननी रमय यांनी सांगितलं तेवढं पण या कामात बघून घ्यावं. रस्त्याचं काम चांगलं करून घ्या. सगळ्यांसमोर सांगतो मी, तर रस्त्याचं काम चांगलं करा, तुमच्या इच्छेप्रमाणे होईल. जे नाल्या बुजलेल्या आहेत सगळ्या नागरिकांना पण विनंती राहील का अंडरग्राऊंड ड्रेनेज तर आज झालेलं आहे, पण ओपन ड्रेन करता जास्त पाऊस आला तर जे नाल्या आपल्याकरता केलेले ते ओपन ड्रेन तुम्हाला ठेवावेच लागेल का, त्यामुळे पाणी ड्रेनेज नाही नाही तुमच्या घरात घुसेल ना पावसाच्या पाण्याकरता. हे जे आहे तुमचं तुमचं जे आपल्याला वापर होतो तसं पा, पाणी आहे. वैजापूर शहराच्या विकासाकरता सगळ्यांचंच योगदान आहे, माझं एकट्याचं योगदान नाही. इथे बसलेल्या एक एक माणसाचं, तुम्ही पण इथे आले, बाहेरून आले, सर्व्हिस करू लागले, तुमचं पण योगदान आहे. तुम्ही टॅक्स देता, तुम्ही या शहरात राहायला आले, तुम्ही बाहेरून ग्रामीणमधून आले, तर तुमचं पण तेवढंच योगदान आहे. माझंच योगदान आहे असं नाही, प्रत्येक बसलेले इथे माणसाचं या शहराच्या विकासाकरता योगदान आहे. म्हणून अजून जे जे समस्या राहतील ते शंभर टक्के आपण दूर करण्याचा प्रयत्न करू. इथले रोड झालेले रोड, दुसरा हा रोड महाराणा प्रताप पुतळ्यापासून शांतीलाल पोपटलाल यांच्या मायापर्यंत हा पण कॉन्क्रीट आपण मंजूर झालेला आहे आमचे मंत्री अतुल सावे यांच्या प्रयत्नातून. त्याचं पण लवकरात लवकर आपण हे करू म्हणजे आज तुम्हाला इथून डायरेक्ट म्हसोबा चौकला जायला पण सगळी सोय होऊन जाईल, परत इथून डायरेक्ट जायला पण सोय होऊन जाईल, कारण की नवीन भाग आहे. जे पाईपलाईनच्या भगिनी आमचे तिकडे आले, तुमचे जे पाईपलाईनचं सांगितलं, सीओ साहेबांना विनंती करेल तर लवकरात लवकर ते पण बघून ते मार्गी लावावे. अजून काही काही समस्या असतील, सगळे आमचे इथले म्हणजे जे कार्यकर्ते पक्षाचे ते पण ऍक्टिव्ह रोज संपर्कात राहतात. काही पण असलं, जे नगरसेवक आहे इथले, सुरेश भाऊंनी तिथलं प्रतिनिधित्व केलेलं आहे आमच्या अनिता वहिनींनी, काही पण समस्या असल्या जरी आता प्रशासक असला तरी प्रशासक आपले ऐकणारे, त्यांना सगळं माहीत आहे, तरी असले यांचा संपर्क करून तुम्ही त्यांना संपर्क केला तर शंभर टक्के तुमच्या ज्या ज्या अडचणी राहतील त्या दूर होतील. आज आम्हाला इथे बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो व राऊत सरांचा आज वाढदिवस साजरा.